जे आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागन आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाना लागन नांगर हाना लागन उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यातच जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र भर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आहे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीस जर का आता काही मागं पुढं झालं ना पहिल्यासारखंच होणार आहे बंद गावात यायचं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठं त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता काय बोलायलाच काही नाही त्याच्यामुळे बोलावं तरी काय आरक्षण मिळालंय त्याच्यामुळं आरक्षण कस का देत नाही असं म्हणा दिलं काहीच करायना आणि गावकऱ्याने इतकं आज हे केलं ना आचारक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारा त्यांना हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलंच त्याच्यामुळं लई भारावून गेल्यामुळं जास्त बोलता येणार आणि बोलायचं असलो उद्या बोलू आज लयच भारावून गेलो मी आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लई आनंद झालेला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या